daryapur शहरातील अमरावती रोडवरील किल्ला धाब्यालगत शेतशिवाराच्या भागात अतिशय दुर्मिळ प्रजातीचा साप हा निदर्शनास आलेला आहे, ज्याची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारात करोडोच्या दरात असल्याचे समजते. गेल्या अनेक वर्षापासून आपण ऐकतोय प्राण्यांच्या काही दुर्मिळ प्रजाती ह्या नष्ट होत आहेत. प्रदूषणाच्या या वातावरणात काही प्राण्यांच्या, पशुपक्ष्यांच्या प्रजाती ह्या संपत चाललेल्या आहेत व त्यामधूनच एक असलेला दुतोंड्या साप, ज्याची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये करोडोंच्या दरात लोक मोजतात, हा साप अमरावती जिल्ह्यातील daryapur शहरात शेत शिवारालगत सापडलेला आहे. मात्र हा साप निदर्शनास आल्यानंतर काही नागरिकांनी वन विभागाला माहिती न देता स्वतः परस्पर साप पकडण्याचा प्रयत्न केला व तो पकडून वन विभागाला पोहोचून देतो असं सांगत साप घेऊन लंपास झाले व अधिकाऱ्यांपर्यंत सदर साप पोहोचलाच नाही. ही माहिती इतर नागरिकांना होताच त्यांनी तात्काळ daryapur वन विभागाशी संपर्क साधला व अधिकाऱ्यांना झालेला संपूर्ण प्रकार सांगून अधिकाऱ्यांकडून लगेच तात्काळ कार्यवाहीची माग केली. सदर साप हा पकडून काही लोकांनी आपल्या ताब्यात ठेवलेला आहे. मात्र वन विभागाकडून अद्यापही यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात करोडोंच्या दरात असलेला हा साप विकला तर जाणार नाही ना, आणि जर तो विकला गेला तर याची परस्पर जबाबदारी ही daryapur वन विभागाची राहील असा प्रत्यारोप सर्पमित्रांनी यावेळी केलेला आहे. आता या प्रकरणावर वन विभाग या सापाचा शोध लावण्यास सार्थ ठरणार का हे पाहणे योग्य ठरणार आहे.
नाही, दोन तोंड आहे, दोन दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, दोन तोंड आहे ना, दोन तोंड आहे. नाही, दोन तोंड आहे, दोन तोंड आहे. नाही नाही, दोन तोंड आहे ना हो. अरे दोन तोंड.